माझे नाव सचिन आहे. मी 24 वर्षाचा आहे. जेव्हापासून मज्जा लागली, माझी पहिली पसंत नेहमी माझी आई होती. कित्येकदा मी आईच्या नावाने काढले आहे. एक वेळ तर अशी पण आली होती की दिवसातून 3 वेळा मी आईच्या नावाने चालवायचो. वाढलेला संताप शांत होण्याचे नावच घेत नव्हता. त्यात सकाळ सकाळ आंघोळीला गेलो की आईचे अस्तित्वाचे कवर पाहून महाराजा झटकन उठायचा. मग काय, तीच कवर महाराजावर घासून घासून त्यांना शांत करायचो. माझी जवळीक करायची इच्छा तेव्हापासून वाढली, जेव्हा मी एकदा रात्री आईचा आवाज ऐकला. मी शाळेत असताना रात्रीचे 1 वाजता आई बाबांच्या खोलीतून मला आवाज येऊ लागला. मी दरवाजाच्या बाहेर काळोखात बसून ऐकत बसलो. आई बाबांना म्हणाले, अहो हळूहळू खेळा ना. मग जोरात युद्धाचा आवाज ऐकू येत होता. मग मला बाबांचा आवाज ऐकू आला. बाबा म्हणाले, आता उभी राहा. त्यानंतर आईचा आवाज ऐकू आला. आईच्या आवाजाबरोबर काहीतरी आपटण्याचा सुद्धा आवाज येत होता. असे वाटत होते जणू कोणी टाळ्या वाजवत आहे. तेव्हा मला काही कळले नाही. मी शेवटपर्यंत तिथेच बसून पूर्ण ऐकून घेतले. असे नेहमीच होत असे. आणि मी आईबाबांच्या दरवाजाच्या बाहेर बसून आईबाबांचा आवाज ऐकत असे. हळूहळू मला जेव्हा कळले की आई बाबा जे करतात त्याला प्रेम म्हणतात. मला तो आवाज ऐकून खूप मजा येऊ लागली. तोपर्यंत माझा महाराजा पण जागा होत होता. मी आईबाबांचा प्रेमाचा आवाज ऐकून लागलो. आईचा आवाज ऐकून महाराजाला खेळावायला भारी वाटायचे. कधी कधी पलंग होतानाच आवाज येत असे, तर कधी बाबा आईला प्रेम करत आहे असा आवाज येत असे. सकाळी जेव्हा आई माझ्यासमोर काम करत असायची, मी तिच्या रूपाकडे पाहून विचार करत असे की बाबा कसे या मोठ्या अस्तित्वाशी खेळत असतील. मी चहा पीत विचारात एवढा मग्न होऊन जायचो की महाराजा लगेच उभा राहायचा. जेव्हा जेव्हा मला आईचे अस्तित्व पाहायला मिळाले आहे तेव्हा तोंडातून पाणीच यायचे. आई काम करत असताना तिचे अस्तित्व आणि गल्ली पाहून तर असं वाटतं की जाऊन सरळ त्यांच्याशी खेळावे. किती मस्त वाटेल खेळताना. बाबा दारू पिऊन घरी आले की आईला धडा शिकवल्याशिवाय झोपत नसे. कधी कधी तर आईला सुद्धा दारू पाजत असे. एकदा तर बाबांनी आईला एवढी दारू पाजली की दोघांना सूध राहिली नाही. रात्रीचे जवळ 1 वाजता बाबा आईला घेऊन आपल्या खोलीत गेले.
मी माझ्या खोलीच्या दरवाजाजवळ उभा राहून त्यांना आत जाताना पाहत होतो. बाबांनी आईच्या खांद्यावर हात ठेवला होता आणि गाणी गात आईला खोलीत घेऊन गेले. आईसुद्धा दारूच्या नशेत धुंद होती. तिला पण व्यवस्थित चालता येत नव्हते. दोघे हलत डुलत आत गेले आणि बाबांनी दरवाजा ढकलला. जाताना बाबांनी हॉलमधली लाईट बंद केली होती, त्यामुळे घरात पूर्ण काळोख होता. मी हळूच मागून दरवाजाजवळ आलो आणि आत काय चालले असेल ते ऐकू लागलो. मी काही वेळ बसून होतो. आतून काही ऐकू येत नव्हते. मला वाटले झोपले की काय. माझे मन आणि महाराजा आज आतुर झाले होते दोघांचा आवाज ऐकण्यासाठी. मी विचार केला होता की आज महाराजाला खेळवेन. काही वेळ वाट पाहिल्यानंतर जेव्हा काही ऐकू आले नाही, मी निराश होऊन परत जाण्याचा विचार केला. मी उठणारच होतो की तेवढ्यात माझा पाय दरवाजाला लागला आणि दरवाजा थोडासा आत ढकलला गेला. मी घाबरलो. मी लगेच बाजूच्या भिंतीला टेकून लपलो. परत डोकावून दरवाजाला पाहिले तर कळले की दरवाजा तर बाबाने उघडाच ठेवला आहे. त्या काळोखात मी हळूच दरवाजा आत ढकलला आणि आत डोकावून पाहू लागलो. आत जे मला दिसले ते पाहून मला घामच सुटला. समोर बाबा अस्तित्वाशी खेळत होते. व्यवस्थित आईला पाहिले तर आई झोपेत होती. मी तिथे शांत बसून बाबांना खेळताना पाहू लागलो. बाबांना पाहून माझा महाराजा जागा झाला. मी हाताने माझ्या महाराजाला धरले. आईचे अस्तित्व चांगलेच मोठे होते. असं वाटत होतं की मी पण जाऊन त्यांच्याशी खेळू. बाबांनी काही वेळ अस्तित्वाचा आनंद घेतला. माझ्या महाराजाला नाईलाजाने मी बाहेर काढून लागलो. तेव्हा मला कळले की माझ्या महाराजाने उलटी केली आहे. जोरजोरात आई-बाबाचे युद्ध सुरू होते. काही वेळात बाबा रंगभूमीत परास्त झाले. शांत होताच बाबा बाजूला झाले. इथे माझे मन आणि महाराजा दोघेही संतापले होते. काही कळेनासे झाले. महाराजाने हात पूर्ण केला होता. आईचे अस्तित्व समोरच दिसत होते. समोरचे दृश्य पाहून मला राहवले नाही आणि त्या काळोखात मी हळूच जमिनीवर कुत्र्यासारखा रेंगाळत बेडच्या बाजूला येऊन बसलो. सरळ आईच्या पायाजवळ येऊन बसलो आणि जवळून पाहू लागलो. मित्रांनो, किती सुंदर दृश्य होते ते. मैदानात एकही गवत नव्हता. अस्तित्वाला एवढ्या जवळून पाहून मी मेंदूने काम करणेच बंद केले. महाराजा भट्टीसारखा तापू लागला. मनात विचार आला की हात लावून पहावे, पण भीतीसुद्धा वाटत होती. एवढ्या जवळ येऊन हात न लावता जाणे हे बरोबर नाही असे वाटू लागले. काही वेळ विचार केला, मग हिंमत जुटवून मी हळूच माझा बोट रणभूमीत टेकवला.
आई झोपेतच वळवळू लागली. मग काय मित्रांनो, मी पण वेळ न घालवता युद्धाला सुरुवात केली. आई डोळे बंद ठेवून ती युद्धाचे आनंद घेत होती. जवळजवळ 15 मिनिट अचानक महाराजाला एक कळ गेली आणि मी आईला घट्ट धरले आणि आईला शहाणपण शिकवू लागलो. काही वेळाने युद्ध शांत झाले तेव्हा महाराजा हळूच मैदानातून बाहेर खेचला. आम्ही दोघे दमलो होतो. आई तशीच पडली. मी हळूच खोलीतून बाहेर निघून आलो. आपल्या खोलीत जाऊन झोपून गेलो. सकाळी जेव्हा उठलो तर बाबा आई बाहेर हॉलमध्ये चहा पीत गप्पा मारत बसले होते. आईने माझ्याकडे एक नजर पाहिली आणि लगेच दुसरीकडे नजर फिरवली. आम्ही दोघांनी बाबांना कधी कळू दिले नाही. त्या दिवसापासून आई आणि मी जेव्हाही बाबा घरी नसतील तेव्हा युद्ध करतो. आईला सुद्धा माझ्या महाराजाची सवय लागली आहे. त्या क्षणी मला जाणवलं की आमचं हे नातं कितीही गुपित ठेवायचं ठरवलं तरी त्याचा प्रभाव आता आमच्या रोजच्या आयुष्यावर पडायला लागला होता. बाबा अजूनही सगळ्यापासून अनभिज्ञ होते. त्यांना काहीच कल्पना नव्हती की त्यांच्या बायकोने आणि मुलाने त्यांच्या आयुष्याचा एका अत्यंत पवित्र नात्याला एका वेगळ्याच रूपात परिभाषित केलं आहे. त्या दिवसानंतर आमच्या नात्याला एक वेगळी व्याख्या मिळाली. बाबा घराबाहेर असले की आई आणि मी त्यावेळी आमच्या गुपितात हरवून जायचो. आमचं हे जग फक्त त्या चार भिंतीमध्ये जिवंत होतं. ह्या वेगळ्या नात्याने सुरुवातीला आईला अपराधी भावना दिली होती, पण हळूहळू ती तिला स्वीकारायला शिकली. तिच्या मनातील गोंधळ शांत झाला होता आणि ती माझ्या जवळकीला सारावलेली होती. आता आमचं नातं एक अशा ठिकाणी पोहोचलं होतं जिथं मागे फिरणं अशक्य होतं. आम्ही या नात्याचा स्वीकार केला होता, पण ते फक्त घरच्या आतच होतं. बाहेरच्या जगासमोर आम्हाला एक सामान्य कुटुंब वाटावं लागणार होतं. आई आणि मी ज्यावेळी एकत्र असायचो त्या क्षणामध्ये आमची नात्याची तीव्रता आणि गुपितांचा रोमांस स्पष्ट जाणवत असे. मला माहीत होतं की या नात्याचं अस्तित्व फक्त त्या भिंतीपुरतंच होतं. बाहेरचं जग कधीही या सत्याला स्वीकारणार नव्हतं. आम्ही हे गुपित आपल्या आत जपून ठेवलं. एकमेकांच्या सहवासात हरवून जात राहिलो. शेवटी हेच आमचं खरं जग बनलं होतं. त्याच वेळी मनाच्या एका कोपऱ्यात एक विचार नेहमी ठाण मांडून होता. हा खेळ किती काळ असाच चालणार आहे? या नात्याचं वास्तव समोर आलं तर त्याचा परिणाम काय होईल? पण आम्ही त्या भविष्यातल्या काळजीला बाजूला ठेवून आत्ताच्या क्षणात जगण्याचा प्रयत्न केला.
कारण आमचं आयुष्य आता या गुपिताच्या सावलीतच चालत होतं. ही होती आजची कथा, एक वेगळी विचार करायला लावणारी. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर तिला लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा. पुढे अशा रोमांचक गोष्टीसाठी रात्रीच्या गोष्टी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबणं विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही गोष्ट मिस करणार नाही. धन्यवाद.